सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांनी मराठा समाजाला आवाहन केले आहे. तसेच भाजपावर निशाणा साधला आहे. नेमकं काय म्हणाल्या प्रणिती शिंदे, पाहूयात. नमस्कार, मी आहे प्रज्ञा शिंदे आणि तुम्ही पाहताय मराठी Study Junction. सोलापूर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदेंनी गावभेटी दौरे सुरू केले आहेत. गुरुवारी 21 मार्च रोजी सोलापूर लोकसभेच्या इच्छुक उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर येथील विविध गावांना भेटी दिल्या. प्रणिती शिंदेंनी पंढरपूर तालुक्यातील कौठाळी, शिरढोण, वाखरी, गादेगाव गावांना भेट देत प्रचार केले. तसेच मराठा समाजाकडून होत असलेला विरोध पाहून मतदान करण्याचे आवाहन करण्याअगोदर प्रणिती शिंदेंनी मराठा आरक्षणावर भाषण केले. आम्ही महाविकास आघाडीवाले तर मराठा आरक्षणाचं समर्थन करत आहोत. आम्हाला गावबंदी करून उलट भाजपाचा फायदा होईल. आम्ही वस्तुस्थिती मांडण्यासाठी आलो आहोत. मराठ्यांनो, भाजपाला गावबंदी करा, घरबंदी करा असे आवाहन लोकसभेच्या काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. तसेच लोकसभेच्या इच्छुक उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाषण करताना गावभेट दौऱ्यात भाजपावर सडकावून टीका केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना एक दिवसाचे अधिवेशन घेत एक दिवस नाटक केले आहे. भाजपने मराठा समाजाची फसवणूक केली आहे असा हल्लाबोल भाजपवर केला आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडी सदैव मराठा समाजासोबत आहे. प्रतिक्रिया प्रणिती शिंदे यांनी गावकऱ्यांना दिली आहे. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.